आज खरं म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृती दिन आहे मी त्यांना अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारावर चालणारं हे सरकार आहे हे निश्चितपणे या ठिकाणी अधोरेखित करतो आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर आयुष्यभर दलित वंचित आणि कष्टकरी समाजाचा विचार हा अण्णाभाऊ साठेंनी आपल्या कवितांच्या माध्यमातनं आपल्या लेखनाच्या माध्यमातनं मांडला आणि तोच विचार आणि त्याच घटकांकरता काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि म्हणून निश्चितपणे मी समाजातल्या सर्व प्रकारच्या वंचितांना आश्वस्त करतो की हे सरकार सातत्याने वंचितांचा विचार करून त्यांच्याकरता काम करेल खरं म्हणजे प्रत्येक वेळी वर्ष दीड वर्षांनी लोक जेव्हा मुंबईत येतात त्यावेळी एक बदललेली मुंबई ही आपल्याला पाहायला मिळते अण्णाभाऊ साठेंनी जी व्यथा मुंबईत अनुभवली ती व्यथा दुसऱ्या कोणाच्या वाट्याला येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतोय म्हणून अण्णाभाऊ साठेंची एक कविता आहे मुंबईवर फार महत्वाची आहे त्यांनी काय अनुभवलं या मुंबईत गर्दी बेकारांची त्यात भर झाली माझी एकाची मढ्यावर पडावी मुडभर माती तशी गत झाली आमची ही मुंबई यंत्राची तंत्राची जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची शेंडीची दाढीची हडसनच्या गाडीची नायलॉनच्या आणि जॉर्जेटच्या तलम साडीची बुटांच्या जोडीची पुस्तकांच्या थडीची माडीवर माडीची हिरव्या माडीची पैदास इथे भलतीच चोरांची येतखाऊंची शिरजोरांची हरामखोराची भांडवलदारांची पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची परवा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची पाण्याने भरलं खिस माझं वाण मला एका छत्रीची आणि पुढे याच कवितेमध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चवळीच्या देखील त्या ठिकाणी नांदी केलेली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो ही कविता वाचण्याचं कारण एवढंच आहे चार महिन्यानंतर भाषण सुरू होतील महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे त्यामुळे आता सांगतो मुंबईला महाराष्ट्रापासनं कोणी तोडू शकत नाही कोणाचा बाप बापाचा बाप त्याचा बाप त्याचा बाप त्याचा आजा आला तरीही मुंबई महाराष्ट्राचीच आहे महाराष्ट्राचीच राहील आणि या हा हजारो पिढ्या आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा आवाज या मुंबईमध्ये मराठी माणसाचा आवाज बुलंद राहील आणि म्हणून आज या निमित्ताने एक आधुनिक मुंबई एक सर्वसमावेशक मुंबई आणि तसाच प्रगतिशील महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न आम्ही करू अशा प्रकारचं मी या चर्चेच्या उत्तरात सांगतो